आरक्षण वर्गीकरण, आरक्षण वर्गीकरण.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. क्रांतिगुरु लहुजी साळवे साठेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा. आरक्षण उपवर्गीकरण, आरक्षण उपवर्गीकरण.
सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय न्यायमूर्तींच्या घटनापीठाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण निर्णय दिलेला आहे. या निर्णयाची महाराष्ट्र राज्य सरकारने तात्काळ अंमलबजावणी करावी या मागणीसाठी अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अंमलबजावणी कृती समितीच्या वतीने आज हे धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे.
याच्यापूर्वी तुम्ही अ, काही आंदोलन वगैरे केलंय की?
विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं या मागणीसाठी मागील चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून आंदोलन सुरू आहे.
आता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर शासन स्तरावर तुम्ही पक्का पाठपुरावा केलाय का?
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर महाराष्ट्रभरातून शासनाकडे निवेदनाचा वर्षाव होत आहे, मात्र राज्य सरकारकडून या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात आहे.
बरं सर, या आंदोलनाची दिशा काय आहे? आज तुम्ही महाधरणं इथं क्रांती चौकला आ- आयोजन केलेलं आहे.
वीस सप्टेंबर रोजी राज्य सरकारातील मंत्री माननीय शंभूराज देसाई साहेबांनी जाहीर केलं होतं प्रसार माध्यमांसमोर की सोमवारच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण न्यायिक आयोग स्थापन केला जाईल. मात्र तेवीस सप्टेंबर रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या पटलावर हा विषय घेतला नाही. तर राज्य सरकारचे मंत्री जाहीर करून सुद्धा हा विषय का घेत नाहीत याचं मोठं कोडं आणि प्रश्न निर्माण झालेला आहे. यासाठी सरकारने तात्काळ लक्ष आरक्षण वर्गीकरण करावं या मागणीसाठी आजचं हे धरणे आंदोलन सुरू आहे.
बरं, केंद्र केंद्र व राज्य सरकारतर्फे तुम्ही पाठपुरवठा केला का?
मातंग
सर्व केंद्र सरकार, राज्य सरकारकडे अनेक वर्षापासून या मागणी संदर्भात पाठपुरावा सुरू आहे.
अ, मातंग समाजाचे नेते अमित गोरखे साहेबांनी पण यापूर्वी शहरामध्ये जाहीर केलं होतं की मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय होईल, तरी हे त्याकडे लक्ष देत नाही, म्हणजे ते काही कमी पडतात का कुठं गोरखे साहेब?
आता मातंग समाजाची तर मागणी आहेच, पण संपूर्ण समाजाची, चर्मकार समाज आहे, वाल्मिकी समाज आहे, होलार समाज आहे, गुरुर समाज आहे, सर्व आर अनुसूचित जातीतील आरक्षण लाभ वंचित जाती या मागणीचा पाठपुरावा करत आहे. एकटे मातंग समाजाचे नेते जरी म्हणजे आश्वासन दिलं असेल, पण सर्व समाजाची ही मागणी आहे.
पुढची काय दिशा राहणार आहे आंदोलनाची?
राज्य सरकारने अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण न केल्यास आगामी निवडणुकीत सरकारला याची मोठी किंमत चुकवावी लागेल.
आज तुम्ही कृती समिती स्थापन केली, त्या कृती समितीमध्ये किती पक्ष आणि कोणत्या संघटना आहे?
विविध पक्ष, विविध सामाजिक संघटना आहेत यामध्ये शहरामध्ये कार्यरत आणि पूर्ण संपूर्ण राज्यभरातूनच या मागणीचा जोर वाढलेला आहे.
चालेल, आपलं नाव?
संतोष शंकरराव पवार.
वर जे आंदोलन चालू आहे.
मी प्रमोद कांबळे. आज ह्या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने धरणे आंदोलनासाठी आम्ही बसलो आहोत. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सन्माननीय सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की बाबा राज्यांनी आरक्षण उपवर्गीकरण करता येतं आणि राज्यांना ते केलं पाहिजे, या संदर्भातला निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. त्या संदर्भातले विविध राज्यांनी त्यावरती कामही सुरू केलं आणि काही राज्यांमध्ये त्याचा निर्णय अंतिम टप्प्यात आहे. पण महाराष्ट्र सरकार ह्या संदर्भातलं दिरंगाई करतंय, वेळ घालूपणा करतंय. तसं आमच्या महाराष्ट्राकडे एक महाराष्ट्र सरकारकडे मागणी आहे की त्वरित मातंग समाज हा सदैव भारतीय जनता पार्टी व जे तत्कालीन सरकार आहे त्यांच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टी व जे महायुतीचं जे सरकार आहे या सरकारने त्वरित मातंग समाजाला नाराजी न घेता त्वरित आरक्षण वर्गीकरण करावं, नसता येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा फार मोठा परिणाम या सरकारला भोगावा लागेल.